नमस्कार सखींनो, माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीची देखे नवलाई. मी सुनंदा रमेश पाखले, पिंपळगाव बसवंत, शंकराचे भजन सादर करीत आहे. किती किती पाहूनी कुठे कुठे शोधू माझा महादेव दिसला का? किती किती पाहूनी कुठे कुठे शोधू माझा महादेव दिसला का? माझा महादेव दिसला का आणि संगे पार्वती होती का? माझा महादेव दिसला का आणि संगे पार्वती होती का? किती किती पाहूनी कुठे कुठे शोधू माझा महादेव दिसला का? किती किती पाहूनी कुठे कुठे शोधू माझा महादेव दिसला का? माझा महादेव दिसला का आणि संगे पार्वती होती का? माझा महादेव दिसला का आणि संगे पार्वती होती का? गळ्यामध्ये रुद्राक्ष माळा, गळ्यामध्ये रुद्राक्ष माळा, लाविले ते भस्म कपाळा, लाविले ते भस्म कपाळा. किती किती पाहूनी कुठे कुठे शोधू माझा महादेव दिसला का? किती किती पाहूनी कुठे कुठे शोधू माझा महादेव दिसला का? माझा महादेव दिसला का आणि संगे पार्वती होती का? माझा महादेव दिसला का आणि संगे पार्वती होती का? किती किती पाहूनी कुठे कुठे शोधू माझा महादेव दिसला का? किती किती पाहूनी कुठे कुठे शोधू माझा महादेव दिसला का? माझा महादेव दिसला का आणि संगे पार्वती होती का? माझा महादेव दिसला का आणि संगे पार्वती होती का? हातामध्ये त्याच्या त्रिशूळ डमरू, हातामध्ये त्याच्या त्रिशूळ डमरू, पायामध्ये चांदीचा वाळू, पायामध्ये चांदीचा वाळू. किती किती पाहूनी कुठे कुठे शोधू माझा महादेव दिसला का? किती किती पाहूनी कुठे कुठे शोधू माझा महादेव दिसला का? माझा महादेव दिसला का आणि संगे पार्वती होती का? माझा महादेव दिसला का आणि संगे पार्वती होती का? किती किती पाहूनी कुठे कुठे शोधू माझा महादेव दिसला का? किती किती पाहूनी कुठे कुठे शोधू माझा महादेव दिसला का? माझा महादेव दिसला का आणि संगे पार्वती होती का? माझा महादेव दिसला का आणि संगे पार्वती होती का? डोईवरी त्याच्या जटेचा भार, डोईवरी त्याच्या जटेचा भार, त्याच्यावरती अर्धी चंद्राची कोर, त्याच्यावरती अर्धी चंद्राची कोर. किती किती पाहूनी कुठे कुठे शोधू माझा महादेव दिसला का? किती किती पाहूनी कुठे कुठे शोधू माझा महादेव दिसला का? माझा महादेव दिसला का आणि संगे पार्वती होती का? माझा महादेव दिसला का आणि संगे पार्वती होती का? किती किती पाहूनी कुठे कुठे शोधू माझा महादेव दिसला का? किती किती पाहूनी कुठे कुठे शोधू माझा महादेव दिसला का? माझा महादेव दिसला का आणि संगे पार्वती होती का? माझा महादेव दिसला का आणि संगे पार्वती होती का? माझा महादेव दिसला का आणि संगे पार्वती होती का? ओम नमो शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.